नमस्कार बिग बॉस मराठी फॅन्स, आजच्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे, जिथे एका गाजलेल्या वादाच्या दंगलात काही सदस्य घराचा निरोप घेणार आहेत. या आठवड्यात बिग बॉसच्या घरात तुफान राडा झाला आहे. टास्क दरम्यान जोरदार वाद आणि संघर्षाचे वातावरण पाहायला मिळते. याआधीच आर्या जाधवच्या घराबाहेर जाण्यानंतर आता एक सदस्य घराच्या बाहेर जाणार आहे. कायमच्या तणावात आणि गोंधळात एक नवीन प्रोमोने सगळ्यांना थरकाप उडाला आहे. रितेश घरात असून त्याने घराबाहेर जाणाऱ्या सदस्याबद्दल गंभीरपणे बोलताना दिसला. माझ्यासाठी आजच्या घडीला कोण बाहेर जाणार हे सांगणं खूपच कठीण आहे. देशभरातील मराठी प्रेक्षकांनी हा निर्णय घेतला आहे. म्हणूनच आज घराबाहेर जाणाऱ्या सदस्यांचे नाव आहे. सद्यस्थितीत अभिजित, वर्षा, निक्की, अंकिता आणि वैभव हे सर्व नॉमिनेट झाले आहेत. परंतु सोशल मीडियावर वैभवच्या घराबाहेर जाण्याची चर्चा आहे. अधिकृत माहितीसाठी प्रतीक्षा करत हे निश्चित करण्यासाठी पहा कालच्या एव्हिक्शनच्या एपिसोडमध्ये कोण घराबाहेर जाणार आहे. जर तुम्ही कुणाला गमावणार असाल असं मानता, टिप्पणीमध्ये तुमच्या अंदाजाची माहिती द्या आणि आमच्याबरोबर रहा.